मित्रांनो नमस्कार, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील तसेच देशातील नाग महिलांना आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी सहा हजार रुपये या महिलांना मिळणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय पंचवीस मार्च रोजी या प्रकाशित करण्यात आलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाकडून हा शासन निर्णय प्रकाशित केल्यानंतर आता हा निधी सहा हजार रुपये कोणाला मिळणार आहे, तर या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री मातृवंदना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. सतरा अठरा या वर्षी केंद्र शासना आणि राज्य शासनाच्या सहभागातून योजना राबवली जाते. साठ आणि चाळीस असा या ठिकाणी योजनेचा आर्थिक सहभाग आहे. तर या ठिकाणी जे आहेत योजनेमध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये योजनेच्या स्वरूपात सुधारणा केली आहे. तर आता दुसऱ्या आपत्तीकरिता द्यावयाच्या लाभापोटी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक एक येथील दोन मंजुरी आदेशान्वये केंद्र हिश्श्याकरिता मंजूर जो काही निधी आहे आता मंजूर केलेला आहे. आता हे लाभ कोणाला मिळणार आहे, तर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या अंतर्गत पात्र असलेल्या म्हणजेच या ठिकाणी दुसऱ्या आपत्तीकरिता हे लाभ मिळेल. तर आता हे सहा हजार रुपये या ठिकाणी असेल. तर या संदर्भातील जो काही GR आहे हा देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा निधी जो आहे हा या ठिकाणी छप्पन्न कोटी सत्त्याण्णव लाख सत्तर हजार चारशे पंच्याऐंशी इतका निधी हा या ठिकाणी राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता या संदर्भातील जो या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की उपरोक्त जो संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय आहे यानुसार हा लाभ कोणाला मिळेल हे देखील आपण पाहूया. मित्रांनो, सदर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा लाभ ज्या गर्भवती महिला आहे यांना काम न करावं किंवा जे काही खानपान आहे यासाठी तीन टप्प्यांमध्ये पाच हजार रुपये दिले जातात. परंतु या योजनेत दुसरं अपत्य झाल्यास, मुलगी झाल्यास या ठिकाणी दर सहा हजार रुपये डी बी टीद्वारे दिले जातात. या संदर्भातील ही माहिती आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी जर दुसरे अपत्य मुलगी झाली असेल तर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेतून लाभ मिळू शकतो. आता याबाबत हा GR आहे. अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा आता या ठिकाणी जी काही रक्कम आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. धन्यवाद.